Bigg Boss Marathi winner Suraj चव्हाणचा विवाह सोहळा 29 नोव्हेंबरला थाटामाटात पार पडला. पुण्याजवळील सासवड येथे हा सोहळा रंगला. मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांनी सूरजच्या लग्नाला हजेरी लावली, पण एक चेहरा जो शेवटपर्यंत दिसला नाही ते म्हणजे सूरजची लाडकी ताई म्हणजेच कोकण हार्टेड गर्ल ankita walawalkar. गेले काही दिवस ती सूरजच्या लग्नासाठी खूप मेहनत घेत होती. सूरजचं पहिलं केळवण देखील तिनंच केलं. सूरजसाठी कपड्यांची खरेदी असो की दागिन्यांची खरेदी, सगळ्यात अंकिता होती. एवढंच काय तर सूरजची बायको कोण आहे, त्यांचं अरेंज आहे की लव्ह मॅरेज आहे हे सुद्धा तिच्याच व्हिडिओतून सर्वांना समजलं. पण लग्नात ती दिसली नाही, त्यामुळे अंकिता कुठे हा प्रश्न सगळ्यांनाच पडला. पण अंकिताने सूरजचं केळवण करतानाच ती सूरजच्या लग्नाला उपस्थित राहू शकणार नाही असं सांगितलं होतं, कारण तिच्याही एका जवळच्या व्यक्तीचं लग्न त्याच दिवशी असल्याने ती शनिवारी नागपूरला असणार होती. ठरल्याप्रमाणे ती नागपूरला गेलीही, पण भावाला मात्र विसरली नाही. अंकिता सूरजच्या लग्नाला गेली नसली तरी तिने खास पोस्ट शेअर करत सूरज आणि संजनाला शुभेच्छा दिल्या आहेत. सूरज आणि संजना यांच्या लग्नातील फोटो शेअर करत अंकिता लिहिते, प्रिय सूरज आणि संजना, आज तुम्ही एकत्र हातात हात घालून नव्या वाटेवर पाऊल ठेवत आहात. या वाटेवर कधी उजेड असेल, कधी अंधार, कधी सावल्या, पण एकमेकांचा आधार, माया आणि एकमेकांची सोबत असेल तर प्रत्येक अडचण सहज पार करता येते. जीवनात कितीही बदल झाले तरी एकमेकांसाठीचा आदर, आपुलकी आणि जिव्हाळा कायम ठेवा. छोट्या छोट्या क्षणात आनंद शोधा. एकमेकांच्या हसण्यात जग जिंका आणि एकमेकांच्या डोळ्यातील विश्वास कधीही कमी होऊ देऊ नका. नांदा सौख्य भरे. तुमच्या नवविवाहित जीवनाला मनपूर्वक हार्दिक आणि मंगलमय शुभेच्छा. अंकिता आणि कुणाल. अंकिताने दिलेल्या शुभेच्छांमुळे दोघांचेही चाहते खुश झालेले आहेत. लवकरच ही बहीण आपल्या भावाला भेटायला देखील जाणार आहे. अंकिता आणि सूरज या बहीण भावांच्या नात्याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि सिनेविश्वातील बातम्या, ताज्या अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.